माऊली नमस्कार.
नमस्कार.
आज किती कॅरेट आणले दोडके?
आज 10 होते.
काय भाव मिळाला आज?
आज 1600 रुपये मिळाले.
राऊंड फिगर. कोणती व्हेरायटी?
राऊंड फिगर. हा.
व्हेरायटी अथर्व 1057 6242. 620 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 620, 620 रुपये कॅरेट चायना काकडी, 620 रुपये कॅरेट. 770 गेली का होई?
60.
60, 760. चायना काकडी. फाडिया का हो? फाडिया आहे का? फाडिया. 760 रुपये कॅरेट आणि 840 रुपये कॅरेट. 840 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो काकडी. 350 रुपये कॅरेट. शाईन आहे का दादा?
काय नाही.
एकदम भारी गेली हा. 350, 350.
हा हा.
कोणती शाईन व्हेरायटी आहे काही?
नाही, हे ऋषिका, ऋषिका नावाची.
मग नेत्रा, ऋषिका. नवीन व्हेरायटी आणली हा तुम्ही, नवीन आली व्हेरायटी, ऋषिका व्हेरायटी.
हा हा, ही ऋषिका नावाची आहे, बघा ना.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. 452 रुपये कॅरेट. कलर आहे पण मालाला मस्त.
आहे हे पाव, ही बा लांबी, लांबी बघून घ्या.
कुठले काका, गाव कोणतं आपलं?
हे बा खेड भैरवाचं.
धन्यवाद.
हे बा.
452. हां सांग, हे नाही जे स्पॉट नाही पाहिजेत, स्पॉट हे जे डाग आहेत ना, हां ते नाही पाहिजे, तेव्हा चांगला भाव जाते.
हा, हे नाही पाहिजे. हा, त्याच्यावर महत्व आहे.
तेच ना. धन्यवाद.
पण याचं कारण आहे, बऱ्याचशा मात्रा आहे ना त्याच्या कमी पडून जाते आपल्याकडनं.
हां हां हां
म्हणजे लहान मुलाला जे आपण घालतो ना तशा पद्धतीचं संगोपन आहे पिकाचं सुद्धा.
हां, बरोबर. धन्यवाद. 452 रुपये कॅरेट ऋषिका व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी.
आकांक्षा, आकांक्षा, आकांक्षा.
आकांक्षा 511,
511.
511 रुपये कॅरेट आकांक्षा व्हेरायटी काकडी.
किलो.
511 रुपये कॅरेट आकांक्षा व्हेरायटी काकडी. सागर व्हेरायटी काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 650 रुपये कॅरेट काकडी.
650. कमी गेली हो दादा. परवा दिवशी काय भाव गेली?
630 रुपये.
तर चला बरं आहे. 650 रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चांगले का. 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता सागर काकडी मित्रांनो. 650, 650, 650.
ए भर बाबा, चल ना लोट.
नाही करायचे ना. 951 गेली नाही. किती तोडा या? कोणती व्हेरायटी? 951. धन्यवाद. 951 रुपये कॅरेट सिंड्रेला व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो काकडी. हा भाऊ, आज आवक कमी आहे ना मार्केटमध्ये पावसामुळे. लाजू राहिले. 1090 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर काकडी 1090 रुपये कॅरेट काकडी. 1090 रुपये कॅरेट काकडी.
अ भाड्या ना.
आज जरा बरं वाटेल गिलक्याचा भाव.
हो, माल चांगला आहे माऊली, माल चांगला आहे, माल कावळा माल आहे माल.
कोणती व्हेरायटी?
हे वनिता.
तुम्ही काय गिलकेच करता का फक्त?
हो, आम्ही गिरनारचे गिरी करतो.
गिलक्यावर प्रेम आहे जास्त.
650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलके.
हो, गिलकाव जास्त प्रेम आहे, पैसा आहे, त्याच्यामुळे जास्त प्रेम ठेवायला लागत.
धन्यवाद. 800 रुपये कॅरेट गिलके अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
थांबा थांबा,
800 रुपये कॅरेट गिलके. हे 800 गेलं ना दादा?
हो, 800 रुपये लय बोलले बघा, 801 रुपये.
नाही नाही, विश्वास आहे, विश्वास आहे. तुम्ही खोटं थोडी बोलणार आहात. त्याला भावच तसा आहे. 583 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 583, 583 रुपये कॅरेट, 583 रुपये कॅरेट भरता वांगे. माऊली गेला नाही काय? चांगले गेले. 400 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे कमी झाले हो सेठ भाव. काय भाव मिळाला आज? फक्त समाधानी आहात का? समाधानी आहात तुम्ही? हा, पावसाचा खूप त्रास होतो नाही का? कमांडर का संपदा का कमांडर? धन्यवाद दादा.
भस्मधारीचे मालक.
451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 451 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 451, 451 रुपये कॅरेट.
284 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती? पॅलेडियन आहे का? पॅलेडियन आहे का? 284 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची ही साईज नाही आली हो बरोबर. थोडी बघा, आता हे थोडा काही खरडा निघाला याच्यात. हे बघा, ही साईज बरोबर आहे, पण ते चमक पाहिजे मालाला. 284. हा भाऊ, हा मोठी आहे ना.
जास्त मोठे.
हे काय, हे बघा, आता ही मोठी झाली आणि मालाला डाग पण आहे. 284 रुपये कॅरेट. 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा पॅलेडियन व्हेरायटीचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 380, 380 रुपये कॅरेट. शिमला मिरची 380 रुपये कॅरेट. 380 रुपये कॅरेट. 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 480, 480 रुपये कॅरेट. 633 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके थोडा कडक झालेला आहे. 633 रुपये कॅरेट. 633. बाबा, तुमचा आहे का? कडक झाला. नरम असता तर चांगला भाव गेला असता अजून. पाऊस 633 गेला. सोरट आहे का निर्मल? नाही माहीत. पूजा 600, हा 633 पडला ना. लेबल आहे का याचं बघू. निर्मल आहे पण नागासारखं वाटायला. नागा पण व्हेरायटी आहे ना याच्यात. अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल 726 व्हेरायटी मित्रांनो. 870 रुपये कॅरेट. तीनच कॅरेट आणले. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. धन्यवाद दादा. 870 रुपये कॅरेट. निर्मल 726 व्हेरायटी. हा पण ना निर्मल 726,
हा, निर्मल 700.
1011 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 1011 रुपये कॅरेट. निर्मल 726 व्हेरायटी. निर्मल 726 व्हेरायटी 1011 रुपये कॅरेट. निर्मल 726 व्हेरायटी दोडका.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
आज किती कॅरेट आणले दोडके?
आज 10 होते.
काय भाव मिळाला आज?
आज 1600 रुपये मिळाले.
राऊंड फिगर. कोणती व्हेरायटी?
राऊंड फिगर. हा मराठी यांचा आहे ना.
व्हेरायटी 1600 किती?
1601 रुपये.
एक यांचा व्हेरायटी.
हो यांचा.
आता किती दिवस चालला दोडका?
आता आले आवडतच, पण अजून 2-4 थोडे होते.
एवढा भाव तुम्ही घेतला आजपर्यंत?
एवढा भाव आजपर्यंत नाही घेतला, म्हणजे खूप लहानपणापासून मी मार्केटला येतो, पण पहिल्यांदा एवढा भाव मिळतोय.
नाही घेतला. धन्यवाद. 1601 रुपये कॅरेट. यंदा ना?
हो यांचा सुपर.
यंदा सुपर व्हेरायटी. तुमचं नाव, गावाचं नाव सांगा ना.
माझं नाव सुरेश जगन गवळी, मुक्काम मानाई, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
ओके, गाव. धन्यवाद दादा. 750 रुपये कॅरेट अशा प्रकारचं रुशियन व्हेरायटीचं कारलं पाहू शकतो मित्रांनो. 750 रुपये कॅरेट. भाऊ किती तोडा या? तोडा किती आहे? सव्वा सातवा. चांगलं गेलं, एकदम भारी. 750 रुशियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक 821 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 821, 821 रुपये कॅरेट कारले. माऊली, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे?
रोशन आहे.
रुशियन व्हेरायटी. 821 रुपये कॅरेट कारले. चला चांगले गेले. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 300 रुपये कॅरेट, 300.
काहीच
465 अशा प्रकारचा दुधी पाहू शकता मित्रांनो.
हा बापा
माऊली, कोणती व्हेरायटी?
निर्मल. निर्मल.
किती कॅरेट आणले होते आज?
आज 85 कॅरेट आणले होते.
85.
हा.
कोणती? निर्मल 726 ना?
निर्मल 764.
काय भाव गेला ही?
हा 465 रुपये.
465 रुपये कॅरेट, 18 नग.
कॅरेट.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
वडा वडा.
तालुका?
नाशिक.
तालुका जिल्हा नाशिक. अजून जोडीदार कोण आहे?
हे काय? हे बघ, हा एक शेतकरी.
हो नमस्कार. तुम्ही दुधीच आणली का? आता अजून काही? बस.
हा इकडे कार्यकर्ता आमचा.
पुढची चक्कर कधी?
परवा परवा.
परवा. धन्यवाद दादा. 465 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. निर्मल आहे का माऊली? 720 रुपये कॅरेट अशा प्रकारचा निर्मल 726 व्हेरायटी. 720 रुपये कॅरेट निर्मल 726 व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. माऊली, काल काय भाव गेला होता?
मागच्या 370 गेला होता.
धन्यवाद. आज डबल 720. चला चांगले. 525 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 525 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. लाल वांगे 525 रुपये कॅरेट.
565 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो. माऊली नमस्कार, काय म्हणता बाकी? 565 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे 565, 565 रुपये कॅरेट. 601 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 601, 601 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. 700, 700 हा चांगला माल आहे ना, दुकानाचा माल आहे ना. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरती 18 किलो. लिलाव झाला ताई. 700 रुपये कॅरेट, 18 किलो भरती अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे 561 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 561, 561 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
तुला वांगे काढायचे म्हणून एक कोणाला ते कोणाला.
561 रुपये कॅरेट गावठी वांगे 561 रुपये कॅरेट. 651. ते काय शेतकरी ते आहेत वांगे. 651, 651 सुपर माल 651 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. माऊली काय काय भाव विकला कांदा आज?
200 रुपये.
हा का मीडियम साईज 20 किलो ना?
मीडियम साईज 20 किलो
आणि हा बारीक
150 रुपये.
150, 150 रुपये कॅरेट बारीक साईज. काय भाव विकला काका?
बोला ना.
150, 150 का?
150 रुपये.
ठीक.
हा हा गेला 200 रुपये.
हा फिक्स 200 का? आता हॉटेलला चालतो, घरगुती चालतो, दोन्ही पण, दोन्ही याला चालतो. मोठी आहे ना साईज. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. माऊली कुठले गाव कोणतं आपलं? शिवडा.
शिवडा शिवडा.
धन्यवाद.
250 रुपये फक्त, 250.
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा टोमॅटो पाहू शकता. 250 रुपये कॅरेट टोमॅटो. चला चांगला आहे.
इतके टाइम बसलो नसतो.
550 फायनल काका, 550.
हा 550.
कोणती व्हेरायटी? अथर्व 1057, 6242.
5.5 5 ना द्यायचं.
5 न द्यायचा. 500 रुपये कॅरेट, 20 किलो भरती.
अरे दोन मी गेले ना.
650 रुपये कॅरेट अशा प्रकारची भेंडी पाहू शकता. 650 रुपये कॅरेट, 12 किलो भरती भेंडी. 650 रुपये कॅरेट.